अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचे नऊ रंग कोणते आणि जर नऊ रंग तुमच्याकडे नसतील, तुम्ही हे कपडे नाही घातले तर काय होईल हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. नवरात्रीचा पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार, नवरात्रीचा रंग पिवळा. नवरात्रीचा दिवस दुसरा चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार, नवरात्रीचा रंग हिरवा. नवरात्रीचा दिवस तिसरा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शनिवार, नवरात्रीचा रंग करडा किंवा राखाडी. नवरात्रीचा दिवस चौथा सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार रविवार, नवरात्रीचा रंग नारंगी. नवरात्रीचा दिवस पाचवा सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार सोमवार, नवरात्रीचा रंग पांढरा. नवरात्रीचा दिवस सहावा आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार मंगळवार, नवरात्रीचा रंग लाल. नवरात्रीचा दिवस सातवा नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार, नवरात्रीचा रंग निळा. नवरात्रीचा दिवस आठवा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार, नवरात्रीचा रंग गुलाबी. नवरात्रीचा दिवस नववा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार, नवरात्रीचा रंग जांभळा किंवा वांगी रंग. तर या ठिकाणी आपण नऊ दिवसांचे नऊ रंग पाहिले. आता नवरात्रीचे हे नऊ रंग कोण ठरवतं हा प्रश्न खूपदा खूप जणांना पडतो. पंचांगानुसार जे काही तिथी असतात त्या वारानुसार हे देवीचे रंग ठरवले जातात. याच रंगाचे कपडे जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही घालू शकता. आता इथे आपण रंग दिलेले आहेत, पण काही जणांकडे नसतात आणि मग महिला काय करतात, परिस्थिती नसतानासुद्धा अट्टहास करून काही कपडे खरेदी करण्याचा प्रयत्न करतात. कृपया असं करू नका. सर्वांना कळकळीची विनंती आहे, कोणीही नवरात्र उत्सवात साड्यांचे रंग पाहून साडी घालू नये. जर नसेल तर तुम्ही दुसरी घातली तरी चालेल, पण साडी खरेदी करण्याचा प्रयत्न करू नका. परिस्थिती असेल तर करू शकता. नऊ रंगाच्या साड्या आणि नऊ रंग यांचा परस्परांशी नवरात्रीशी काहीही संबंध नाही आहे. हा सगळा व्यावसायिक फंडा आहे, कारण भगवती जगदंबेने युद्ध केलं होतं, तिचं सर्वांग रक्ताने माखलेलं होतं, त्यामुळे शक्तीची उपासना या नवरात्रात केली जाते. त्यामुळे शुद्ध, सात्विक आणि परिपूर्ण कपडे घाला. घरातील आपल्या मुलींना या गोष्टी सांगा. वेळ वाईट आहे. साड्यांपेक्षा स्वतःचं कसं संरक्षण करता येईल याकडे लक्ष द्या आणि आपल्या हिंदू धर्मात हे जे षडयंत्र सुरू आहे याला स्वतः आपल्या घरापासून आवर घाला. हीच तुमची खरी नवरात्र असेल. बाकी तुम्ही समजदार आहातच. आणि इथे असं सांगत नाही आहे की तुम्ही साडी घालू नका. हे नऊ रंग सांगण्यामागे एक असा दृष्टिकोन आहे की ज्या काही घरामध्ये पडलेल्या आपल्याकडे साठलेल्या साड्या असतात त्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याकडून घातल्या जाव्या. तुमच्याकडे जे जे रंग असतील त्या त्या रंगाच्या साड्या तुम्ही आवर्जून नवरात्रीमध्ये घाला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ एकदा लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि आई तुळजाभवानी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.